वळूया पुढच्या बातम्यांकडे. आशिया कपमध्ये आज दुबईत भारत आणि पाकिस्तान यांच्यात हाय व्होल्टेज क्रिकेट सामना रंगणार आहे. Jammu Kashmir मधील Pahalgam हल्ल्यात 26 पर्यटकांचा मृत्यू झाल्यानंतर दोन्ही देशांमधील संबंध अलीकडे बिघडलेत. त्यामुळे भारतातून अनेकांनी पाकिस्तान विरुद्धचा भारताचा सामना रद्द करावा अशी मागणी केली. टाइम्स ऑफ इंडियाच्या वृत्तानुसार भारताच्या ड्रेसिंग रूममध्येही पाकिस्तान विरुद्धच्या सामन्यावर बहिष्काराचे वारे वाहत असल्याची माहिती समोर आली. पाकिस्तान विरुद्ध खेळावा की नाही असा संभ्रम भारतीय क्रिकेटपटूंसमोर आहे. प्रशिक्षक गौतम गंभीर आणि इतर स्टाफसोबत खेळाडूंची चर्चा झाली. यावेळी व्यावसायिक रहा आणि मॅचकडे मॅच म्हणून पहा असा सल्ला टीम इंडियातील खेळाडूंना देण्यात आला. भारतीय संघाला सामना खेळायचा नाही, मात्र जय शहांचा दबाव आहे अशी टीका ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार Sanjay Raut यांनी केली.
हा सामना भारतीय क्रिकेट संघाला सुद्धा खेळायचा नाहीये. काही क्रिकेटपटूंशी आमचा डायलॉग डायरेक्ट इनडायरेक्ट झाला. त्यांची मजबुरी आहे, त्यांना खेळायचा नाहीये. अनेक माजी क्रिकेटपटूंनी महत्त्वाच्या त्याच्यावरती मत व्यक्त केलेलं आहे. पण जय शहांचा याच्यावरती दबाव आहे की हा सामना व्हायला पाहिजे, बरं का. जय शहांचा दबाव आहे.
भारत आणि पाकिस्तानच्या सामन्याला ठाकरेंच्या शिवसेनेनं विरोध केला. ठाकरेंच्या शिवसेनेकडून राज्यभरात माझं कुंकू माझा देश आंदोलन करण्यात आलं. ठाकरेंच्या सेनेच्या महिलांनी मोदींना खिंडीत गाठण्याची योजना आखली. मोदींना त्यांच्या आश्वासनांची आणि सिंदूरची आठवण करून देण्यासाठी ठाकरेंची शिवसेना पंतप्रधान मोदींना कुंकू पाठवणार आहे. यावर काल पत्रकार परिषदेत uddhav thackeray मोदी सरकार आणि भाजपवर कडाडून हल्ला चढवला. Pahalgam हल्ल्यानंतर पाकिस्तानशी क्रिकेटचा सामना म्हणजे शहीदांचा अपमान असल्याचा हल्लाबोल uddhav thackeray केला.
जे पंतप्रधानांना जगभरामध्ये शिष्टमंडळ पाठवून जमलेलं नाही, ते एका या सामन्यावरती बहिष्कार टाकून आपण जगाला दाखवू शकलो असतो की आतंकवादाच्या विरुद्ध आम्ही आहोत. आमच्या देशामध्ये पाकिस्तान हा दहशतवाद फैलावतो आहे. पाकिस्तान ह्या कारवाई थांबवत नाही तोपर्यंत आम्ही पाणीच काय, कोणतेही संबंध पाकिस्तानबरोबर ठेवणार नाही.
बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये वेळ झाले छोट्याशा ब्रेकची. पाहत रहा Maharashtra LIVE.